nagpur जिल्ह्याच्या कामठी पोलिसांनी अट्टल बकरी चोरांना अटक केली. त्यांच्या ताब्यातून 9 बकऱ्यांची सुटका करण्यात आली. तसंच स्कॉर्पिओ गाडी आणि इतर मुद्देमाल असा 14 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. गुप्त माहितीवरून मौदा पोलिसांनी बकरी चोरांचा पाठलाग सुरू केला. मात्र पाठलाग सुरू असताना आरोपींची स्कॉर्पिओ गाडी कामठीच्या दिशेनं पळाली. मात्र नवी कामठी पोलीस ठाण्याअंतर्गत गादा गावाजवळ या गाडीत बिघाड झाला. तर परिसरातील गावकऱ्यांना संशय आल्यानं त्यांनी तातडीनं नवी कामठी पोलिसांना माहिती दिली. नवी कामठी पोलिसांनी घटनास्थळावरून मौदा पोलिसांना सूचना दिली आणि आरोपींसह मुद्देमाल मौदा पोलिसांच्या सुपूर्द करण्यात आला. ते या प्रकरणी 4 आरोपींना अटक करण्यात आली आहे. मोहित रवींद्र, नैतिक दिवाकर, रोहित धोटे आणि दीपक चंदनखेडे अशी आरोपींची नावं आहे. तर एक आरोपी अल्पवयीन आहे. तर या कारवाईत स्कॉर्पिओ गाडीतून 9 बकऱ्यांची सुटका करण्यात आली. तर अटकेतील चारही आरोपी अट्टल बकरी आणि जनावरं चोरटे असून चौकशी दरम्यान अजून काही चोरीचे गुन्हे समोर येतील असा विश्वास आहे.
संदर्भाने एकच सांगणार आहे की तुमच्याकडे जे लोक येतात ढोरे किंवा गोरे घेण्यासाठी, त्यांचा आधार कार्ड, मोबाईल नंबर आणि फोटो आवर्जून घेणे, त्याचं व्हेरीफाय करणे की त्याच्या ऑनलाईन पद्धतीने व्हेरीफाय करणे, त्याच्यावर कोणते गुन्हे दाखल आहे किंवा नाही आहे, त्याच्यावरून आपला जो सौदा बरोबर योग्यरीत्या होत आहे की नाही होत आहे ते करणं खूप गरजेचं आहे. जर असे लोक काय करतात की पहिले रेकी करून घेतात, मग नंतरच मग त्याच्यानंतर मग ते चोरी करण्याचा प्रयत्न करतात. तर त्याच्यासाठी हे खूप जागरूकतेचं काम आहे. 10 जनावरे आहे, जवळपास 3 लाखाच्या जवळपास मुद्देमाल आहे, गाडी पण आहे आणि कारवाई केल्यानंतर आम्ही सविस्तर माहिती देऊ. त्याच्यातला एक आरोपी शोध घेणं चालू आहे.